आषाढी वारीसाठी जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी उद्या Pandharpur कडे प्रस्थान ठेवणार आहे. या पालखी प्रस्थान सोहळ्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेही हजर राहणार आहेत. पालखी सोहळ्यासाठी हजारो वारकरी देहू नगरीत दाखल झालेत. तर आता आषाढी वारीचे वेध सगळ्यांनाच लागलेले आहेत. उद्या तुकोबारायांच्या पालखीचं Pandharpur साठी प्रस्थान असणार आहे. त्यासाठी हजारो वारकरी देहू नगरीत दाखल झालेले आहेत आणि या पालखी प्रस्थानावेळी स्वतः मुख्यमंत्री सुद्धा हजर राहणार आहेत. सध्याही मोठ्या संख्येने वारकरी देहू नगरीत दाखल झालेले आहेत. जय्यत तयारी पालखी प्रस्थान सोहळ्याची करण्यात आलेली आहे. तर इथल्या भक्तिमय वातावरणाचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
आपल्या विठू माऊलीच्या या मुख्य मंदिरामध्ये, मुख्य गाभाऱ्यामध्ये आणि या ठिकाणी महाराष्ट्रभरातून आलेले विविध वारकरी जे आहेत ते दर्शनासाठी रांग लावल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. विठू माऊलीचा गजर करत हे वारकरी जे आहेत ते विठ्ठल आणि रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी या मुख्य मंदिरामध्ये येत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. देहूमध्ये वारकऱ्यांनी संपूर्ण परिसर जो आहे तो गजबजलेला आहे आणि विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी वारकऱ्यांच्या मोठ्या रांगा लागल्याचं पाहायला मिळत आहे. Chaitrali Rajapurkar, Zee media, Dehu.
Zee चोवीस तास.